मंगल मूर्ती.
नमस्कार मित्रांनो, आज आहे गणेश
मोरया.
पहिले नीचे दुकान आहे
चतुर्थी आणि आपल्या घरामध्ये गणपतीचं आगमन झालेलं आहे. अमेरिकेमध्ये निखिलने गणपती बसवायला सुरुवात केल्यापासून हे तिसरं
गणपती बाप्पा
मोरया.
वर्ष आहे आणि छान
मंगल मूर्ती.
मोरया.
पद्धतीने आपण गणपतीचं आगमन करत आहोत. गणपतीच्या दारामध्ये पूजा करून आपण घेत आहोत. हळद कुंकू वाहिलेलं आहे. तसेच आपण निखिलला पण हळद कुंकू लावून घेतलेलं आहे. बाप्पाला हळद कुंकू लावलेलं, अक्षदा वाहिलेल्या आहेत, फूल वाहिलेलं आहे आणि निखिलला आपण हळद कुंकू लावून घेत आहोत. आणि छान आता औक्षण करून घेऊया. बाप्पाचं आहे आणि घास आपण ओवाळून टाकत आहोत. आपली आपली जी परंपरा आहे त्यानुसार आपण गणपतीचं स्वागत करत आहोत.
आर्या, बघ आजा काय करते बघ.
आणि तसंच पाणीसुद्धा ओवा उतरवून आपण साईडला हे करत आहोत.
हो, राहू.
दोन्ही साईडने आपण हे केलेलं आहे. घंटी वाजवून बा देवाचा आपण इथे रांगोळी ओवाळलेली आहे
गणपती बाप्पा
मोरया.
आणि आता बाप्पा घरामध्ये प्रवेश करत आहेत
मंगल मूर्ती.
मोरया.
बाप्पा.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया.
आणि मागे नेहाचा, आर्याचा असा वाजा गणपती
मंगल मूर्ती.
मोरया.
बाप्पा मोरया असा आवाज येत आहे. आणि बाप्पांनी निखिलच्या घरामध्ये प्रवेश केलेला आहे.
गणपती बाप्पा मंगल
मोरया.
शांततेत आपण बाप्पाचं आगमन केलेलं
मूर्ती.
मोरया.
आहे.
गणपती बाप्पा
आणि आता आपण बाप्पाच्या
मोरया.
मंगल मूर्ती.
स्थापनेची सुरुवात करूया.
मोरया.
आर्या त्याच्या सरप्राईज आहे, ती बघते आहे
गणपती बाप्पा मंगल
मोरया.
आणि एन्जॉय करते आहे.
मूर्ती.
मोरया.
तर आपण करूया गणपती
गणपती बाप्पा
मोरया.
स्थापनेची सुरुवात.
मंगल मूर्ती.
अशा प्रकारे आपण बाप्पाची मूर्ती आता आपण स्थापन करत आहोत
मोरया. मोरया.
मंगल मूर्ती.
आणि आपण
मोरया.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पांना
मोरया.
मंगल मूर्ती.
स्थानपन्न केलेलं आहे. आणि आता आपण पुढचा पूजाविधी पाहूया.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
पण आता इथे पूजा चालू केलेली आहे. प्राणप्रतिष्ठा सुरुवात आहे. पप्पा भारतातून पूजा सांगत आहेत. निखिलचे पप्पा ऑनलाईन पूजा सांगत आहेत आणि निखिल इथे पूजा करत आहे. तर अशा प्रकारे आम्ही गणपतीची स्थापना केली. नेहा, निखिल, आर्या आणि मी असे आम्ही अमेरिकेत आहोत. सिद्धू कॅनडात आहे. आज काही सिद्धूला यायला येता आलं नाही आहे कारण त्याच्या काही कारणांमुळे. तसेच पप्पा भारतात आहेत. असं तीन ठिकाणी तिघंजणं आम्ही आहोत. तरीसुद्धा आम्ही छान गणपतीची स्थापना केली आणि सर्व ऑनलाईन पूजामध्ये सहभागी झाले.
अमेरिकेमध्ये जास्वंदाची फुलं, झेंडूची फुलं, सर्व प्रकारची पत्री, मोगरा, जाई, जुई, रुईची पानं, सगळी सग दुर्वा, सर्व फुलं व्यवस्थित पत्री मिळाली आणि छान अगदी सागर संगीत अशी बाप्पाची पूजा केली. मोदक केले होते उकडीचे, माव्याचे मोदक केले होते. प पंचखाद्याचा नैवेद्य दाखवला, फळांचा नैवेद्य दाखवला आणि खूप सुंदर प्रकारे अशी गणपतीची आम्ही प्राणप्रतिष्ठा केली आणि आम्ही खूप छान पद्धतीने आजची पूजा संपन्न केली. गणपती बाप्पांची स्थापना झाली. खूप विधिवत सर्व झालं. पप्पांनी पण वर भारतातून पूजा सांगितली, त्यामुळे बाप्पा खूप प्रसन्न असं आज घरातलं वातावरण आहे. खूप आनंद वाटत आहे.
देवी जय देवी जय
अशा प्रकारे आपण आरती करून घेतलेली आहे. निखिलने शंखनाद केला, माझ मी पण शंखनाद केला आणि आरती सम छान प्रकारे झाली. आपण सर्व आरत्या घेऊन छान असं आरती केली. मोदकाचा प्रसाद केला होता, त्या मोदकाचा नैवेद्य दाखवला आणि आम्ही छान गणपतीची स्थापना केली. विधिवत अशी आम्ही गणपतीची स्थापना केली आणि घरात खूप प्रसन्न असं वाटत आहे. खूप छान अशी मूर्ती आहे. मूर्तीसुद्धा भारतातून आणलेली आहे आणि खूप सुंदर असं आज आरती झाली आहे आणि आता निखिलच्या मित्रांची येण्याची सुरुवात झालेली आहे. निखिलने त्यांच्या मित्रांना आज दर्शनासाठी बोलावलं. निखिलचे मित्र दर्शनासाठी आले होते. छान असं बाप्पाचं सगळं दर्शन घेत होते. सगळ्यांना खूप छान प्रसन्न वाटत होतं. मित्रांना प्रसाद म्हणून उकडीचे मोदक केले होते आहे, बेसनाचे लाडू, पातळ पोळ्यांचा चिवडा, असं सर्व व्यवस्थित छान असा आजचं प्रसाद केला होता. देवाला आजच्या नैवेद्यामध्ये पुरणपोळी नेहमीप्रमाणे आपण जे करतो ते महानैवेद्य केला होता सकाळचा आणि संध्याकाळी परत उकडीचे मोदक केले होते संध्याकाळच्या आरतीला. सकाळच्या आरतीला माव्याचे मोदक होते. अशा प्रकारे छान गणपतीची विधिवत पूजा झाली आणि प्रसन्न असं वातावरण होतं.
सर्व मित्रांना पण खूप छान वाटत होतं. आणि अशा प्रकारे अमेरिकेमध्ये आपला भारतीय सण आम्ही साजरा केला. खूप छान. आम्ही अमेरिकेत केलेला गणेशोत्सव तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कोपऱ्यातील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील.